भूम तालुक्यातील मात्रेवाडीमध्ये शेतातील पिकांना रात्री पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केला. या घटनेत शेतकरी गंभीर जखमी झाला आहे. ही घटना भूम तालुक्यातील मात्रेवाडी शिवारात घडली. मात्रेवाडी येथील शेतकरी विजय सोमनाथ माने व त्यांचा भाऊ सागर सोमनाथ माने हे दोघे बुधवारी रात्री त्यांच्या शेतातील गट नंबर 127 पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते. पिकाला पाणी सोडून दोघे एकाच ठिकाणी झोपले होते. काही वेळाने सागर माने उठून शेतात सोडलेले पाणी कडेला गेले की नाही ते बघण्यासाठी थोड्याच अंतरापर्यंत गेला असता अचानक झोपलेला विजय सोमनाथ माने यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात विजय माने गंभीर जखमी झाले. त्यांना बार्शी येथील जगदाळे मामा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले.
127 गट नंबरमध्ये ज्वारीला पाणी देत असताना पहाटे 4 वाजता बिबट्याने हमला केला. 4 वाजता हमला केल्यानंतर आरडाओरडा करून त्याच्यातून बाहेर आलो.
काही दिवसापूर्वीच माजी आमदार राहुल मोटे यांनी दिवसा लाईट सोडण्याबाबत व बिबट्याचा बंदोबस्त करण्याबाबत निवेदन दिले होते.
सध्या भूम तालुक्यामधील मात्रेवाडी येथील आज बिबट्यांनी जो हल्ला केला होता, तर आपण सरपंच यांच्याकडे आपण थोडं त्यांच्याशी मार्गदर्शन करू.
मी श्रीराम ज्ञानोबा तामांजे, सरपंच, मात्रेवाडी. तर ह्या अशा घटना जे व्हायला नाही पाहिजे, पण ही घटना झाली आणि रात्रीच्या लाईटीमुळं झालेली आहे. तर मला असं वाटतं शासनाने लाईट संध्याकाळी सोडण्यापेक्षा दिवसा सोडावा आणि समजा 2 तास सोडतोय तिथं 1.5 तासच सोडली तरी आम्हाला चालेल, बरोबर.
त्या पिकाला पाणी देण्यासाठी लाईट ही रात्री असते का?
रात्रीच्याला लाईट आहे आणि दिवसभर सोडा म्हणलं तरी सोडित नाहीत. मी सरपंच असून काल पत्र दिले त्यांना, मग आज सोडली होती ती बी दुपारपर्यंत सोडली. ह्यात बी आम्ही खुश आहेत, तसं काय नाही, एवढी जरी सोडली तरी आम्ही खुश आहेत.
maharashtra TV 24 साठी धनसिंग साळुंके, खर्डा.
तसेच वनाधिकारी गांधले यांना शेतकऱ्यांना कशा प्रकारे काळजी घ्यायची ते सांगितले होते.
शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की आपल्या तालुक्यामध्ये सध्या बिबट्या हा वनसदृश प्राणीचे वावर भरपूर प्रमाणात चालू आहे. तरी सर्व बांधवांनी, शेतकरी बांधवांनी की आपल्या सुरक्षिततेसाठी रात्रीच्या वेळी एकट्याने फिरू नये. बिबट्याच्या रात्रीच्या वेळी जास्त सक्रिय होतो. रात्री फिरताना हातात काठी, बॅटरी आणि मोबाईलवर मोठ्याने म्हणजे संगीत वगैरे <clears throat> वाजवावे, जेणेकरून तो जवळ येणार नाही. घरापासून थोडे लांब सुरक्षित अंतरावर पीक लावा. घराजवळ रात्रीच्या वेळी मोठे मोठे लाईट्स लावा की जेणेकरून तो लाईटकडे येत नाही. लहान मुलांना पुन्हा वृद्ध इसमांना वगैरे खूप सुरक्षित ठिकाणी जे सांभाळून ठेवा. जनावरांना सुरक्षित ठिकाणी ठेवा की जेणेकरून म्हणजे त्यांच्यावर हल्ला होणार नाही.
आणि आपले म्हणजे प्राण वाचतील किंवा कसलीही इजा होणार नाही. याचे म्हणजे दक्षता घ्यावी ही नम्र विनंती.
maharashtra TV 24 साठी धनसिंग साळुंके, खर्डा.